वाई तालुक्यातील 'धोम' धरणाचा डावा कालवा पांडेगावच्या हद्दीत मध्यरात्री 3 वाजण्याच्या सुमारास फुटल्याने मोठ्या प्रमाणात पाणी ओझर्डे गावच्या चंद्रभागा ओढ्यात शिरले. ओढ्याला महापुराचे स्वरूप प्राप्त झाले असून यामध्ये गाढ झोपेत असलेल्या असंख्य ऊस मजुरांसह अनेक नागरिकांचे संसार वाहून गेले. या घटनेमध्ये अनेक जनावरे वाहून गेल्याची माहिती समोर येत असून 12 बैल वाचवण्यात प्रशासनाला यश आले. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी वाईचे प्रांताधिकारी राजेंद्र कुमार जाधव, भुईज पोलीस ठाण्याचे API Ramesh Garje हे पहाटे 4 वाजताच घटनास्थळी पोहोचले. ऊसतोड मजुरांना प्रशासनाकडून मदत सुरू करण्यात आली असून सुरक्षित स्थळी त्यांना हलवण्यात आले. आधीच जिल्ह्यात दुष्काळ असून पाऊस कमी झाल्याने खटाव माणसह जिल्ह्यातील जनता पाणी पाणी करत असताना दुष्काळी भागातील जनतेची तहान भागवण्यासाठी वाई तालुक्यातील 'धोम' धरणातून कालव्याद्वारे पाणी सोडण्यात आले होते. त्याच कालव्याला पांडेगावच्या हद्दीत मध्यरात्री 3 वाजता मोठे भगदाड पडले. पाण्याचा प्रवाह एवढा मोठा होता की कालव्यातील पाणी अनेक भागातील शेतातून थेट चंद्रभागा ओढ्यात घुसले. मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान करत हे पाणी ओढ्यात घुसले. दिवसभर ऊसतोड करून झोपलेल्या ऊसतोड मजुरांच्या 150 झोपड्यात पाणी शिरले. यासह अनेक नागरिकांच्या घरात पाणी शिरल्याची माहिती समोर येत आहे. मजूर आणि नागरिकांच्या संसारोपयोगी साहित्य पूर्णपणे या पाण्यात वाहून गेले असून अनेक जनावरे वाहून गेल्याची माहिती समोर येत आहे. यामध्ये 12 बैल प्रशासनाने वाचवले असून बेपत्ता झालेल्या जनावरांची शोधमोहीम सुरू करण्यात आली. घटनेची माहिती मिळताच वाईचे प्रांताधिकारी राजेंद्र कुमार जाधव, भुईज पोलीस ठाण्याचे API Ramesh Garje हे पहाटे 4 वाजता घटनास्थळी पोहोचले. प्रशासनाने ऊसतोड मजुरांना सुरक्षित स्थळी हलवले असून या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती समोर येत आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.